नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि ते गेले होते मार्केटला. तर मार्केटमधून आणलेली आहे त्यांनी खूप सारी भाजी. तर त्यांनी एवढी सारी भाजी आणली आहे, तर ती तर क्लीन करणंच आहे आणि सोबत त्यांनी चिकनसुद्धा घेऊन आले आहेत सकाळी सकाळी. तर आता दुपार झाली आहे, माझं लंच वगैरे सगळं आटपलं आहे आणि आता क्लीन करायला बसली आहे मी भाजी. तर हे सगळं आता क्लीन करून मी स्टोअर करणार आहे फ्रीजमध्ये व्यवस्थित अशी. तर आता मी मिरच्या घेतल्यात निवडायला. तर मिरच्या जी मी देठं काढून ठेवते, त्यामुळे मिरची खूप दिवस तशीच टिकून राहते आणि लवकर खराब होत नाही. तर मिरची बघा मी अशी देठं काढून ठेवली आहेत बॉक्समध्ये. तर मिरची तर झाली आता करून. आता मी टोमॅटोसुद्धा तसे बॉक्समध्ये भरून ठेवलेत. तर हे बॉक्स मी ऑनलाईन ऑर्डर केले होते, तर ते आहे ते बॉक्स. त्यानंतर मी कढीपत्ता घेतला आहे आणि तो कढीपत्तासुद्धा एक एक पाला तोडून ठेवत नाही मी, तर अशा एक एक फांद्या तोडून ठेवते, त्याच्यामुळे तो व्यवस्थित राहतो आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण एक एक फांदी उचलून घेऊ शकतो. त्याच्यामुळे आपलं कामही वाचतं आणि वेळही वाचतो. तर आता कढीपत्तासुद्धा ठेवून झाला आहे माझा व्यवस्थित, असा बॉक्स भरला आहे कढीपत्त्याने. तर त्यानंतर घेतले मी कोथिंबीर. तर कोथिंबीरला मी अशी जोपर्यंत पानं आहेत त्याच्या खाली अशी मी तो कापून घेते डायरेक्ट आणि नंतर व्यवस्थित जरा स्वच्छ करून मध्ये मध्ये काही काड्या वगैरे असतील त्या साफ करून मग ठेवून देते बॉक्समध्ये मी. आणि ह्या ज्या तोडलेली देठ आहेत तर ते मी डायरेक्टली टाकून देत नाही, तर त्या व्यवस्थित स्वच्छ पाण्यात बुडवून ठेवते थोडा वेळ. त्याची माती वगैरे निघून गेल्यानंतर मग ती चटणीसाठी वापरते मी. तर तीसुद्धा दाखवेन तुम्हाला मी नंतर. आता कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित साफ करून ठेवली आहे मी. आता मी घेतले पालक निवडायला. तर अशा पालेभाज्या वगैरे असतील तर त्या लगेच साफ करून व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा मग एखाद्या बॉक्समध्ये ठेवून देते मी अशा. तर त्याच्यामुळे कसं होतं, ज्यावेळी भाजी करायची असते त्यावेळी आपला वेळही वाचतो आणि कंटाळासुद्धा येत नाही की अरे बापरे भाजी निवडायची आहे वगैरे. तर इथे मी पुदिनासुद्धा ठेवला आहे डब्यामध्ये भरून, तोसुद्धा व्यवस्थित स्वच्छ करून ठेवला आहे मी. तर इथे पहा माझं आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता मी फ्रीज जरा पुसून घेते. तर पुसण्यासाठी मी स्प्रे बॉटलमध्ये विनेगर, पाणी आणि थोडं भांड्यांचं लिक्विड घेतलं आहे. इथे जास्त केमिकल वगैरे यूज करत नाही, कारण आपण इथे खाण्याचे पदार्थ ठेवत असतो, त्याच्यामुळे मी जास्त काही इथे यूज करत नाही. तर ह्या पाण्याने सुद्धा व्यवस्थित असा फ्रीज स्वच्छ होतं, तर तुम्ही बघू शकताय.
एकदम असा क्लीन झाला आहे फ्रीज.
तर इथे मी डीप क्लिनिंग नाही करत आहे फ्रीजची, थोडं पुसून घेते फक्त, त्याच्यामुळे फ्रीज मी चालूच ठेवलं आहे.
कुठचंही केमिकल न वापरता मी आता इथे फ्रीज क्लीन केलं आहे.
तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे जेव्हा पण मी व्हिडिओ टाकेन तेव्हा ती तुम्हाला पहिली येईल.
फ्रीजसुद्धा क्लीन करून झालं आहे माझं, तुम्ही पाहू शकता किती क्लीन झालं आहे. तर आता मी ज्या पण भाज्या क्लीन केलेल्या आहेत, ज्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत, त्या व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते. तर याच्यामुळे काय होतं तर भाजी अशी पसरून राहत नाही सगळीकडे, पसारा होत नाही फ्रीजमध्ये आणि व्यवस्थित दिसायलासुद्धा सुंदर दिसतं असं ठेवल्यामुळं. तर इथे मी मशरूम आणले होते त्यांनी 2 पॅकेट, तर ते सुद्धा तसेच ठेवलेले आहेत, बॉक्समधून काढले नाही. आता आळा आणला होता त्याची पेस्ट बनवून ठेवली आहे.
आणि त्यानंतर मी तुम्हाला बोलली होती की मी कोथिंबीरच्या दांड्या टाकून देत नाही, तर त्या व्यवस्थित साफ करून ठेवल्या, त्याच्या फक्त पाठीमागच्या मुळ्या काढल्या आणि त्याच्यामध्ये पुदिना, लिंबू, मीठ असं सगळं घालून मी मस्तपैकी चटणी बनवली आहे. तर ती सँडविचसाठी वगैरे उपयोगाला येऊ शकते. तर अशी मी चटणी करून ठेवते फ्रीजमध्ये. तर पहा, अशी मी बॉटलमध्ये भरून ठेवली आहे ती. तर आता बघा, या डब्यात आहे लसणाची पेस्ट. तर आळं आणि लसूणची पेस्ट मी करून ठेवते, ज्याच्यामुळे सकाळी वगैरे टिफिन बनवण्यासाठी घाई होत नाही.
तर इथे राहिलेल्या भाज्या मी खालच्या बास्केटमध्ये ठेवून देते, जशा लागतील तशा मग मी कापून घेते. त्याच्यात आहे सिमला मिरची, फ्लॉवर, कोबी, काकडी, गाजर या सगळ्या मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून दिल्यात. त्यानंतर तुम्हाला बोलली होती मी चिकन आणलं आहे त्यांनी. तर आता संध्याकाळ झाली आहे, तर संध्याकाळच्या जेवणाची वेळ झाली आहे.
तर मॅरिनेशनसाठी मी ना इथे वापरले दही, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, हळद, गरम मसाला आणि धनापूड. तर हे सगळं लावून मी मॅरिनेशन करून ठेवलं होतं चिकनला. आणि आता हे चिकन आहे ना मी फ्राय केलं आहे. तर आता मी ते एक साईडला फ्राय करत ठेवलं आहे आणि ते फोडणी देते. तर अख्खा गरम मसाला टाकला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता ग्रेव्ही टाकणार आहे. तर ही ग्रेव्ही मी काय केलं माहिती आहे का, तर एक कांदा घेतला आहे, टॉमॅटो घेतला आहे, आळं लसूण आणि थोडेसे काजू घालून मी हे ना उकडून घेतलं आहे, ते बॉईल करून घेतलं आहे सगळं. आणि बॉईल केल्यानंतर थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधून वाटून घेतलं आहे बारीक अशी पेस्ट. तर आता ही मस्त ग्रेव्ही झाली आहे. आता ही ग्रेव्ही आहे ना मी परतून घेते आणि आता तेल सुटायला लागले ग्रेव्हीतून, तुम्हाला दिसतच असेल.
तर आता तेल सुटायला लागले आणि आता मी यामध्ये टाकणार मसाले. तर मसाल्यामध्ये मी यात टाकले 2 चमचे आगरी मसाला, अर्धा चमचा हळद, धनापूड थोडी आणि थोडा गरम मसाला. आणि त्यामध्ये टाकले मी काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, ज्याच्यामुळे कलरसुद्धा छान येतो ग्रेव्हीला आणि तरी येते वरती त्याच्यामुळे. तर हे सगळे मसालेसुद्धा परतून घेते आणि ग्रेव्ही मस्तपैकी अजून परतून घेते जोपर्यंत ती पॅनपासून सुटत नाही तर तोपर्यंत मी परतून घेणार आहे ग्रेव्ही मस्त अशी. तर ग्रेव्ही तर परतते आहे मी आणि यामध्ये आता टाकते मी थोडीशी साखर चवीनुसार. तर आत्ता ह्या स्टेजला साखर टाकली ना की ग्रेव्हीचा कलर तसाच्या तसा राहतो, त्याच्यामुळे थोडी साखर टाकली आहे मी. आणि ना त्यामध्ये मी आता कसुरी मेथी टाकते आहे, त्याच्यामुळे फ्लेवरसुद्धा मस्त येतो कसुरी मेथीचा. तर ती हातावर चुरून टाकते मी. तर आता परतून झाली आहे बघा ग्रेव्ही, तर पॅनपासून सुटली आहे, पॅनला अजिबात चिकटत नाही, याचा अर्थ ग्रेव्ही झाली आपली. तर मस्त अशी ग्रेव्ही रेडी झाली आहे, तेलसुद्धा सुटलं आहे. आता आपल्याला जो फ्राय केलेला चिकन आहे तो टाकते मी. तर एकदम असं फ्राय करून नाही घेतला आहे मी, त्याच्यात थोडा पाणी राहून दिला आहे मी त्याच्यामध्ये. तर आता फ्राय केलेला चिकनसुद्धा मी टाकलं आहे ग्रेव्हीमध्ये. आता तो व्यवस्थित परतून घेणार आहे. तर बघा ग्रेव्हीचा रंग तर जामच भारी दिसतोय. आता ना मी यामध्ये टाकणार आहे पाणी, कारण मला ही ग्रेव्ही थोडी एकदम ठीक नको आहे, एकदम जाड नको आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये पाणी टाकते. तुम्हाला जसं ग्रेव्ही पाहिजे तर तशी तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर आता बघा याच्यामध्ये मी पाणी टाकले आणि थोडं पातळ करून घेतलं आहे मी. तर थोडी उकळी दिली ना की परत ते थिक होणार, त्याच्यामुळे थोडं पाणी टाकलं आहे मी. आणि थोडं हे पीसेस आहेत ते ग्रेव्हीमध्ये शिजून देणार आहे, ज्याच्यामुळे काय होणार आहे माहिती आहे, चिकनच्या पीसेसचा फ्लेवर आहे तो ग्रेव्हीमध्ये उतरेल. आणि आता यामध्ये टाकले मी चवीनुसार मीठ आणि ते हलवून घेते. आता यावर ठेवते झाकण आणि मस्त अशी उकळी येऊन देते. आता झाकण उघडते तर बघा मस्त अशी ग्रेव्ही रेडी आहे आपली, तरीसुद्धा आली आहे मस्त आणि स्मेलसुद्धा मस्त येतोय, दिसायलासुद्धा एकदम टेम्पटिंग दिसतंय.
आता यावर मी घालणार आहे मस्तपैकी कोथिंबीर. त्यानंतर घालते मी याच्यावर एक तुकडा बटरचा, फ्रेश क्रीम. तर मस्त अशी फ्रेश क्रीम घालून घेते, म्हणजे एकदम भारी असा रेस्टॉरंटसारखा butter chicken मसाला रेडी होईल. तर पहा, मस्त अशी रेस्टॉरंटसारखी चिकनची ग्रेव्ही रेडी आहे. तर ती दिसायलासुद्धा भारी दिसते आणि एकदम रेस्टॉरंटसारखीच टेस्ट आली होती, खायलासुद्धा भारी लागली एकदम. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.